हा प्रश्न असा आहे की सध्या जे जरांगे पाटलांनी सांगितलं की जास्तीत जास्त उमेदवार आपले मराठा समाजात द्यायचे आहेत, तर त्या संदर्भामध्ये मावळ तालुक्यामध्ये सध्या आपली काय परिस्थिती आहे आणि कशा पद्धतीने आपण उमेदवार देणार आहात?
हा बोला. हा बोला. हा बरोबर. मावळ तालुक्यामध्ये आता आमच्या मराठा जेवढे समन्वयक आहेत तालुक्यातले, सगळे गाव भेट दौरा चालू आहे आणि प्रत्येक गावातून जास्तीत जास्त रिस्पॉन्स होऊन दोन उमेदवार जे सांगितले होते ना, जी मोठी गावं आहेत त्याच्यातून जास्तीत जास्त म्हणजे टाकव्यासारख्या ठिकाणी 4 उमेदवार, सोमाटण्यासारख्या ठिकाणी 6 उमेदवार रेडी आहेत.
हो. अच्छा.
अशा मोठ्या गावांनी जास्त उमेदवार आहेत, त्यामुळे ते 184 ग्रामपंचायतमध्ये 400च्या पुढे आकडा जाईल उमेदवारांचा.
हां. अच्छा, फक्त मावळ विधानसभेतून किती लोक राहू शकतात उभे उमेदवार?
400 मावळ विधानसभेतूनच 400 पूर्ण जेवढं लोकसभेचा जो आहे मावळ लोकसभा मतदारसंघ त्याच्यातून 1200च्या पुढे आकडा जाईल.
अच्छा, मावळ. हां हां. अच्छा, फक्त मराठा समाजाचे 1200च्या पुढे उमेदवार जाऊ शकतात.
हो. आता जे पक्षाचे आहे ते पक्षाचं काम करतील, जे मराठा समाजाविषयी जे जातात, ज्यांना जातीचं किंवा आपल्या मराठा लोकांना हे भेटावं, आरक्षण भेटावं, पोरांचं कल्याण व्हावं, ह्याच्यासाठी जे असतील लोक तेच आपल्या समाजाचं काम करणार.
हां.
आणि फक्त आपला समाज नाही सर, बाकीच्या समाजाचा सुद्धा सपोर्ट आहे आपल्याला.
अच्छा.
मुस्लिम समाज असू दे, वंचित बहुजन आघाडी पक्षाचे लोक असू दे, किंवा इतर जे आहेत त्यांनी पण आपल्या समाजाला सपोर्ट केलेला आहे माणसासाठी आणि ह्या उमेदवारीसाठी सुद्धा.
हां. बर. अच्छा.
त्यांचे पण उमेदवार आहेत आपल्या पक्षाच्या बाजूने, आपल्या समाजाच्या बाजूने.
ओके. हां हां हां.
हो.
ओके. मग आता प्रचाराचं कसं काय आपले राहणार आहे? प्रचार वगैरे कशा पद्धतीने करणार आहे काय?
प्रचार नाही, गावातला जो उमेदवार दिलाय गावातच त्यांनी गावातलंच वोटिंग त्याला पाडून द्यायचं असा विषय आहे.
अच्छा अच्छा अच्छा. बरं बरं बरं.
हो, गावात जे दोन उमेदवार दिलेत ना, सगळं मराठा समाजाचं इतर समाजाचं वोटिंग त्यांनाच ते.
हां. अच्छा, आतापर्यंत किती गावांमध्ये आपण भेटी दिलेल्या आहेत?
आतापर्यंत आम्ही नाणे मावळ आणि पवन मावळच्या भेटी झाल्यात, कमीत कमी आम्ही 60 ते 70 गावांना भेटी दिल्यात आतापर्यंत, 70-80 गावांना.
70-80 गावांना भेटी दिलेल्या आहेत आतापर्यंत.
हो,
ओके. आणि सगळ्या गावांमध्ये तुम्हाला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स भेटलेला आहे?
100% पॉझिटिव्ह. आम्ही जायच्या आधीच उमेदवार रेडी आहे तिथं.
अच्छा, ग्रेट.
हो.
एवढे मोठ्या प्रमाणात उमेदवार उभे करण्यामागचा आपला उद्देश काय आहे?
शासनाला मराठा समाजाची एकजूट दिसायला पाहिजे. आणि दुसरं म्हणजे ज्यावेळेस 1000-1100च्या पुढे उमेदवार जातील तर शासन ही निवडणूक घेऊच शकत नाही, ते प्रॅक्टिकली शक्य नाही.
बर.
त्या कारणाकरता केंद्र सरकारचं लक्ष केंद्रित व्हावं ह्या कारणाकरता एवढे फॉर्म भरतात ते.
अच्छा, संपूर्ण महाराष्ट्रातून एवढा मोठा रिस्पॉन्स भेटू शकतो असं वाटतंय आपल्याला?
हो, 100%. संपूर्ण महाराष्ट्र, ज्या महाराष्ट्राच्या बाहेर जे मराठा समाज गेलेले आहेत ते सुद्धा फॉर्म भरणार आहेत. अगदी वाराणसीमध्ये सुद्धा फॉर्म भरण्याची 2000 युवकांची तयारी आहे.
ओके. अच्छा, म्हणजे संपूर्ण भारतभरच हा आपण एक मोठं कॅम्पेन केलेलं आहे.
हो हो.
ओके. कोण कोण आपल्या दौऱ्यावरती कोण कोण होता आणि कशा पद्धतीने त्यांनी कामं केलेली आहेत?
दौऱ्यावरती आता आमचे तानाजी भाऊ भानुसघरे आहेत, त्याच्यानंतर कैलास भाऊ पडवळ आहेत, त्याच्यानंतर संतोष भाऊ ते कोणी आहेत, नंतर आमचे सतीश शेलारे आणि आपले एक कल्लाटकर आहेत, संतोष कल्लाट, संदीप कल्लाटकर, अशी बरीचशी मंडळी आहे ती आम्ही दौरे करतोय.
हां. हो.